प्रसार माध्यमातून चालू घडामोडी पाहण्यासाठी न्यूज केंद्र चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा. कोकण पदवीधर मतदारसंघ अधिकृत उमेदवार रमेश कीर यांच्या प्रचारार्थ महाविकास आघाडीतर्फे उत्साह.
महाविकास आघाडीचे जे आमचे सर्व प्रचारक आहेत, जे नेते आहेत, हे अतिशय विण फार घट्ट झालेले आहे आणि मुळातच रायगडमध्ये ते अतिशय चांगले आहे. आपण हे पाहिलं जे आता लोकसभेच्या निवडणुकीमध्ये भाजप विरुद्ध पूर्ण वातावरण आहे, मोदी सरकारविरुद्ध जनता असं होतं आणि ज्या पद्धतीने हे पदवीधर म साठी मतदान होत आहे, निरंजन डावखरे गेली बारा वर्षे काही काम केलं नाही. निरंजन डावखरेंना दाखवा आणि पाचशे रुपये मिळवा असे आता आमच्याकडे मन आले आणि म्हणून बी जे पीच्या विरोधातलं वातावरण, आज पैशाचा पाऊस पडतात ते लोक सांगतात हे खोटे पैसे लोकांना जनतेला जे लुटले या दहा बारा वर्षामध्ये बी जे पी सरकारनं, त्याचा हा पैसा वाटप करतात. पण इथं जे कार्यकर्ते आहेत ते अतिशय रो बिनीचे कार्यकर्ते आहेत. दहा वर्षामध्ये वीस कोटी रोजगार देणार होते, आज याच्यामध्ये पदवीधर कोण आहे, बेरोजगार याच्यामध्ये पेटलेला आहे. इथल्या डी पी डीची आमच्याकडे उरणमध्ये जी त्यांनी डी पी डी आणलं जे एन पी डी पोर्ट्समध्ये, त्यामध्ये हजारो लोक बेरोजगार झाले. तर हा सर्व जो राग आहे तो या पदवीधर मतदारसंघामध्ये आज आपल्याला दिसत आहे आणि रमेश कीर हे प्रचंड बहुमतानं निवडून येतील, हा जो इतिहास इथं घडणार आहे आणि बी जे पीला फार मोठी चक्रा याच्या निमित्त मिळणारा लोकसभा आता ही आपण पदवीधर आम्ही जिंकणार आहोत आणि निश्चितपणे विधानसभेमध्ये महाविकास आघाडीमध्ये महाविकास आघाडीचं सरकार येणार तेव्हा खऱ्या अर्थानं आमची हॅट्रिक पूर्ण होणार.
कोकण पदवीधर मतदारसंघाची निवडणूक आज संपन्न होते आणि या निवडणुकीसाठी मतदारांमध्ये अतिशय चांगला उत्साह दिसून येतोय. मोठ्या संख्येनं मतदार या ठिकाणी मतदानाला बाहेर पडलेला आहे. आपल्या माध्यमातून मतदारांना एकच आवाहन करेन की ह्या निवडणुकीच्या माध्यमातून लोकसभेच्या निवडणुकीला जो पैशाचा प्रचंड वापर करून कोकणामध्ये युतीनं यश मिळवलेलं आहे त्याची पुनरावृत्ती होणार नाही आणि ह्या निवडणुकीच्या माध्यमातून या साऱ्या मतदारसंघामध्ये जे पैशाच्या बळावर, सत्तेच्या बळावर निवडणूक जिंकण्याची परंपरा प्रथमतःच कोकणामध्ये आलेली आहे, तिला छेद देण्याचा प्रयत्न मतदारांनी करावा. पदवीधर आणि विशेषतः शिक्षक मतदार या निवडणुकीमध्ये मोठ्या संख्येनं मतदार आहे. या सुशिक्षित, सुसंस्कृत, शालीन मतदारांना माझं आव्हान राहील की आपल्या आत्मारामाला जागे करा आणि कोकणामध्ये पहिल्यांदाच ही जी वाईट प्रथा फोफावलेली आहे तिला जागीच लगाम बसवा.
प्रथमतः आमचे महाविकास आघाडीचे कीर साहेब आहेत, हे प्रचंड बहुमताने निवडून येतील ही आमची सर्व मतदारांकडनं आणि आमच्या सर्व महाविकास आघाडीकडनं आम्ही आम्हाला आशा आहे. प्र प्रथमतः मतदारांना मी आवाहन करेन की ज्याने हे दोन वेळा जे टर्म इलेक्शन लढून जिंकलेलं आहे त्यांनी लोकांच्या या पदवीधर मतदारसंघातले जे पदवीधरांनी जे ज्यांना जे अपेक्षा आहे की पदवीधर हा उमेदवार निवडून कशासाठी देतो त्याचा विचार ह्या लोकांनी करून आपल्या उमेदवाराकडं मतदान करावा. कारण आता जो उमेदवार उभा आहे डावखरे, तो दोन वेळा उमे निवडून आलेला दिला होता, पण त्यांनी पदवीधरांसाठी काहीच काम केलेलं नाही. हा कोकणासाठी ही सध्या एकदम वाईट परिस्थिती आहे, कारण हे सत्तेवर बसलेले आहेत, हे सत्तेचा फायदा घेऊन हे लोक काम करत आहेत. पण जनतेने आज जो लोकसभेच्या ह्याच्यामध्ये आज त्यांना दाखवून दिलं आहे, फक्त आपण कोकणामध्ये मागे पडलो. कोकणाच्या र- मतदारांनी आता त्याचा विचार करावा, कारण आपल्याला आपला उमेदवार, हक्काचा उमेदवार, काम करणारा उमेदवार आपल्याला पाहिजे आणि हा महाविकास आघाडीचाच आहे आणि ते महाविकास आघाडी ही लोक जनतेची कामं करत आहेत. कारण त्यांना कधीच बघितलं तर आजपर्यंत जेवढी कामं हे महाविकास आघाडीकडनं झालेली आहेत, हे आता ह्यांनी दहा वर्षामध्ये काय केलं, काय केलेलं नाही. इथले आमदार होते त्यांनी काय केलं, तीन वर्ष तीन वेळा काहीच केलेलं नाही. लोकांची आज फार अपेक्षा आहेत, या अपेक्षा लोकांनी जाणून घेऊन मतदान करावं.